दर्शक हो नमस्कार. नगरी नगरीच्या या भागात एका अशा अवलियाची ओळख करून घेणार आहोत ज्यांनी सलग पाच वर्ष झटून अहिल्यानगर जिल्ह्यातल्या कलासाधकांचा एक कोश तयार केला. तब्बल अकराशे चव्वेचाळीस पानांचा हा ग्रंथ शाहीर अरुण भिकाजी आहेर यांनी कोविड काळात या ग्रंथाचं काम सुरू केलं. नगर जिल्ह्यातल्या सर्व क्षेत्रातल्या कलाकारांची एकाच ग्रंथात ओळख व्हावी या हेतूनं शाहीर आहेर यांनी ग्रंथाचं काम सुरू केलं. संगीत, साहित्य, वाद्य, नाट्य, नृत्य, सूत्रसंचालन अशा कलेच्या विविध क्षेत्रातल्या नगरी कलावंतांशी व्यक्तिशः संपर्क साधून प्रसंगी इतरत्र स्थलांतरित झालेल्या मूळ नगरी कलाकारांना भेटण्यासाठी पुणे, मुंबई आणि इतर ठिकाणीही पदरमोड करून आहेर काकांनी ग्रंथजुळणीला सुरुवात केली. या ग्रंथसंपादनाच्या कामात त्यांना मदत केली पत्रकार दीपक रामनाथ रोकडे यांनी. अगदी चालता चालता झालेल्या भेटीतून, नमस्कारातून रोकडे यांनी कुठलाही पत्रकारी अभिनिवेश न बाळगता ग्रंथसंपादनाचं अतिशय मोलाचं कार्य पार पाडलं. ग्रंथाच्या संपादनानंतर एवढ्या मोठ्या ग्रंथाच्या प्रकाशनाचा खर्च मात्र आहेर काकांना निश्चितच परवडणारा नव्हता. त्यावेळी त्यांच्या पाठीशी उभे राहिले शांतिकुमारजी फिरोदिया मेमोरियल फाउंडेशन या फाउंडेशनचे नरेंद्रजी फिरोदिया. नगर जिल्ह्यातल्या प्रत्येक क्षेत्रातल्या गरजवंतांसाठी सढळ हातानं मदत करणाऱ्या नरेंद्रजींनी या ग्रंथाच्या प्रकाशनाच्या वेळीही हात आखडता घेतला नाही. कलासाधकांचा नगरी आहेर हा अतिशय देखणा आणि दर्जेदार ग्रंथ त्यांनी प्रकाशित केला आणि अभ्यासकांसाठी, रसिकांसाठी हा अनमोल नगरी ग्रंथ ठेवा जतन केला. आता आपण प्रत्यक्ष शाहीर अरुण भिकाजी आहेर यांच्या घरी आलो आहोत. या ग्रंथाविषयी, त्यांच्याविषयी आपण बोलूयात. आता आपल्यासोबत नगरी आहेर हा जो ग्रंथ आहे, जो नगरच्या या सगळ्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षरांनी नोंदला जाईल अशा प्रकारचा आहे. त्याचे संकलनकर्ते लेखक अरुण आहेर हे नगरी नगरी यूट्यूब चॅनल सोबत आहेत. त्यांच्या पत्नी देखील या ठिकाणी आहेत आणि त्यांनी नगरी आहेर नावाचा ग्रंथ निर्माण करून जे काम केलेलं आहे ते सगळ्या नगरच्या साहित्य रसिकांसाठी, साहित्यप्रेमींसाठी खूप संदर्भ ग्रंथ म्हणून एक उपयोगी ठरणारा आहे. या ग्रंथाचा प्रवास कसा सुरू झाला तुम्ही जेवढं सांगू शकता तेवढं सांगा. मी दर्शकांनाही सांगू इच्छितो की अरुण आहेर सध्या त्यांच्या आजारपणाशी लढत आहेत. एरवी ते खूप उत्साही होते जेव्हा त्यांनी ग्रंथाचं काम सुरू केलं होतं. तर आधी आपण त्यांचं नेमकं आत्ताची परिस्थिती काय आहे ती मावशींकडे जाणून घेऊ. काय नेमकं झालेलं आहे त्यांना?
त्यांना आता किडनीचा त्रास होतो, लिव्हरचा त्रास चालू आहे सध्या.
अच्छा, किडनी आणि लिव्हर. कसं काय वाटतंय आता, तब्येत कशी आहे?
मी आता बरी आहे,
बरी आहे.
पण त्रास आहे खूप.
हा हा, घरात बसून त्रास होत असेल जास्ती तुम्हाला.
हम्म, तो त्रास जास्त आहे.
<laughs> किती दिवस झाले घरात बसले तुम्ही आता?
<laughs> बाहेर
नऊ महिने झाले.
नऊ महिने झाले. अच्छा, हा हा हा.
वर्ष होईल जवळजवळ.
सध्या काय चालू आहे?
कारण पुस्तक पुढचं लिहायचं.
अरे बापरे, याच्यानंतर लिहायचंय का अजून पुस्तक?
हो हो.
क्या बात आहे, क्या बात आहे. वय किती आता?
चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर. बरोबर. आता तुमचं जे पुस्तक आहे नगरी आहेर, पुस्तक निर्मितीमागची तुमची कल्पना काय होती, कशासाठी तुम्ही निर्माण केलं होतं, लिहिलं ते?
कसं आहे साहेब, एक बहुजन समाजाचा कलाकार की जो उपेक्षित राहिला.
हम्म हम्म
इथे व्यवस्था जी आहे व्यवस्था, ती व्यवस्था त्या लोकांना स्वीकारत नाही.
हम्म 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 हम्म
मग या लोकांवर जो अन्याय होतोय
हम्म
तर तो कुठेतरी दूर व्हायला पाहिजे, त्यासाठी आपणच लिहिलं पाहिजे असं मला मनोमन वाटलं.
बरोबर. हम्म.
आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना मी सामावलं,
हो, सगळ्यांना सगळ्यांना बरोबर आहे.
सगळ्यांना,
म्हणजे कुठलाही भेदभाव केलेला नाही तुम्ही त्याच्यामध्ये.
नाही, अजिबात नाही, सगळ्यांना बरोबर घेतलं.
हम्म.
जो कोणी कलाकार आहे त्याला मी त्याच्यामध्ये समाविष्ट केलं.
हो हो हो. किती दिवस लागले सगळं जमा करायला?
पाच वर्ष काम केलं.
किती?
पाच वर्ष.
पाच वर्ष? बापरे.
याच्यासाठी पुणे, मुंबई, वाड्या वस्त्या, लोकांना भेटणं, त्यांच्या मुलाखती घेणं, अशा सगळ्या गोष्टी.
हा हा हम्म.
ज्यांना ज्यांना लिहिता येत नाही, ज्यांना जो व्ह्यू नाही, तर राशनसाठी लिहिलं
खूप काम केलं, खरंच खूप काम केलं. हा हा. हम्म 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 हम्म.
आणि आता त्यांना बरं वाटतं की आमच्यासाठी कोणतरी लिहिते.
बरोबर बरोबर. आपलं नाव आलं त्याच्यामध्ये, मुलाखत आली. हो हो. तुम्ही पूर्वी काय करायचात?
पूर्वी माझा पेंटिंगचा व्यवसाय होता.
अच्छा.
आणि पेंटिंग करत असताना राष्ट्रसेवा दलाशी संबंधित मी आहे पहिल्यापासून.
हां. हम्म, हम्म. हम्म.
एक संस्कारक्षम माणूस म्हणून काम केलं आहे.
बरोबर. हो.
मग त्यातनं मला प्रेरणा मिळाली की असं कुठेतरी स्ट्रक्चर काम केलं पाहिजे.
हम्म. बरोबर.
तीच पेपरला बातमी आली, दुसऱ्या दिवशी पोरगं त्याच्यावर बसलं, ते पेपरचा काही उपयोग नाही.
हम्म, हम्म, हम्म. उपयोग नाही. बरोबर.
म्हणून मग मी हा निर्णय घेतला.
हम्म. आता आपण तुमच्या धर्मपत्नी ज्या आहेत त्यांच्याशी थोडंसं बोलू. मावशी, तुमचं नाव सांगा आता आधी.
रोहिणी अरुण आहेर. पहिल्यापासूनच ते समाजासाठी काम करतात.
बरोबर बरोबर.
हम्म. चर्मकार विकासमध्ये काम केलं.
हां.
वारकरी सेवा संघामध्ये अध्यक्ष म्हणून होते.
बर बर.
सगळ्या ह्याच्यात त्यांचं बाहेरचं जास्त आहे.
आता त्यांनी सांगितलं अजून एक पुस्तक लिहायचंय.
<laughs> तब्येतीने साथ दिली तर.
हां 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 हां. दर्शक हो, आहेर काकांची ही भेट झाली आणि तीनच दिवसांनी त्यांची आजारपणाशी झुंज संपली. प्रचंड इच्छाशक्तीच्या आहेर काकांना प्रकृतीनं साथ दिली नाही. पोटाच्या विकाराशी वर्षभर झगडूनही त्यातून ते बाहेर पडू शकले नाहीत. त्यांच्या धर्मपत्नीनं शेवटच्या काळात त्यांची मनोभावे सेवा केली, पण त्यांच्या सेवेलाही यश मिळालं नाही आणि बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला शाहीर अरुण भिकाजी आहेर निसर्गवासी झाले. त्यांनी संकलित केलेला नगरी आहेर हा ग्रंथ विविध समारंभात भेट म्हणून दिला जातो, यापुढेही दिला जाईल. पण आयोजकांना एकच विनंती आहे, हा ग्रंथ भेट देताना चार पाच ओळी आहेर काकांच्या या कार्याची ओळख करून देणाऱ्या असाव्यात. त्यांच्या कार्याचं स्मरण हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल.